नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की येत्या वीस तारखेला दोन मैदानं येत आहेत. एक म्हणजे मोरगावचं, एक म्हणजे पुरंदरमध्ये. तर मित्रांनो, हे दोन्ही मैदानं चांगल्या रकमेचे नामांकित मैदान आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की या वीस तारखेच्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी उपस्थित राहणार आहेत. आपला लाडका दशमी हिंदकेसरी बकासुर तर आपल्याला शंभर टक्के या वीस तारखेच्या म्हणजे उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे पळताना. त्याचबरोबर मित्रांनो, तेवीस तारखेला मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आपल्याला ओपनचं बै ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान आहे तेवीस तारखेला. तर या तेवीस तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला मथुर एक हजार एक देखील पळताना पाहायला मिळणार आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे या मैदानामध्ये मथुर एक हजार एकचा पैरा कोण असणार आहे. तर मित्रांनो, एक टॉपचा पैरा आहे मथुरचा, तो म्हणजे लाडू. लाडू आणि मथुर ही जोडी आपल्याला, मुंबईचा लाडू आणि मथुर ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये तेवीस तारखेच्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या जोडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर आणि भारतची जोडी खूप दिवसानंतर आपल्याला एकत्र पळताना पाहायला मिळणार आहे. ही देखील जोडी मित्रांनो आपल्याला तेवीस तारखेलाच पळताना पाहायला मिळणार आहे. तरी नक्कीच या जोडीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. नक्कीच म्हणजे मथुर लाडू आणि भारत सुंदर अशी मित्रांनो समीकरण आपल्याला या मैदानात पा पाहायला मिळतील. आता राहिला प्रश्न आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, उद्या दोन मैदान आहेत, तर नक्कीच कन्फ्युजन असणार आहे, बकासूर नक्की मोरगाव मैदानात पाळणार की पुरंदर मैदानात पाळणार. तर माझ्या माहितीनुसार तर बकासूर ओपनच्याच मैदानात पाळण्याची दाट शक्यता आहे. ओपनचं मैदान म्हणजे बा मोरगावचं मैदान. तर मित्रांनो, आता आपण ज्या मैदानाची आतुरता सर्वांना लागलेली आहे ते म्हणजे सोन्या पन्नास पन्नास केसरीचं मैदान, मुळीक वस्ती या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि या मैदानामध्ये बकासूरचा पायरा मित्रांनो सर्वत्र पसरलेला आहे. तो म्हणजे आपल्याला त्या मैदानामध्ये सोन्या पन्नास पन्नास आणि सुलतान लेंगरेकरांचा ही जोडीचा फेरा आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि याच मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर नक्की कोणासोबत पाळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आत्ताच मागे एक नवीन खरेदी झाली, ती म्हणजे विनायक शेठ देशमुख लेंगरे यांची एक नवीन खरेदी झालेली आहे. त्या नवीन खरेदीसोबत आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर ती मित्रांनो नक्की खरेदी कोणती? तर मित्रांनो, जे आता विनायक शेठ यांनी देवा या नावाची खरेदी केलेली आहे, त्या देवासोबत आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. याही देखील मैदानात बकासूर प्रमुख आकर्षित म्हणून जाणार आहे मित्रांनो. तरी नक्कीच सर्वांचं लक्ष लागणार आहे मित्रांनो. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.